नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एका नवीन हवामान अंदाजाच्या व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये कालपासून पावसाचा जोर काहीसा कमी झाला आहे. तर राज्याच्या अनेक भागामध्ये आज आणि उद्या पावसाची उघडीप राहण्याचा अंदाज जाहीर करण्यात येत आहे. 2 दिवसानंतर राज्यामध्ये पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज देखील हवामान विभागाने जाहीर केला आहे. हवामान विभागाने आज आणि उद्या कोकण ते मध्य महाराष्ट्रामधील घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज जाहीर केला आहे. उद्या जळगाव, विदर्भातील अमरावती, नागपूर, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली या काही जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट जाहीर केला आहे. तर मराठवाड्यामधील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, लातूर, नांदेड, बीड या काही जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा इशारा देखील हवामान विभागाने जाहीर केला आहे. याबरोबरच शुक्रवारपासून मराठवाड्यामध्ये देखील पावसाचे प्रमाण वाढण्याचा अंदाज हवामान विभागाने जाहीर केला आहे. मराठवाड्यामधील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, धाराशिव, लातूर, नांदेड, बीड, हिंगोली आणि नांदेड या काही जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये जोरदार पावसाचा देखील अंदाज हवामान विभागाने आज स्पष्ट केला आहे. तसेच विदर्भातील यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यामध्ये देखील काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने जाहीर केला आहे. कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर देखील काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने आज जाहीर केला आहे. याबरोबरच शनिवारी आणि रविवारी राज्यामधील सर्व जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी पावसाची हजेरी राहण्याचा अंदाज आहे. विदर्भ, मराठवाडा, कोकण, मध्य महाराष्ट्र आणि खानदेशामधील देखील सर्व जिल्ह्यामध्ये शनिवारी आणि रविवारी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने जाहीर केला आहे. यामध्ये प्रामुख्याने रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे आणि सातारा या काही जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा येलो अलर्ट देखील हवामान विभागाने जाहीर केला आहे. तसेच नगर, जळगाव, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यामध्ये विजांसह पावसाचा येलो अलर्ट देखील हवामान विभागाने जाहीर केला आहे. तर मग अशा प्रकारचा पुढील काही दिवसांचा हवामान अंदाज आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतला आणि अशाच प्रकारच्या हवामान अंदाजाबद्दलच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.